नमस्कार. सत्याने त्याचा शब्द जर खरा केला तर आपल्या पंकजची काहीच लायकी उरणार नाही. त्यामुळे पंकजची इज्जत राखण्यासाठी निरूपा रात्रीच्या वेळी थेट पंकजच्या बेडरूममध्ये जाते. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, काय गं मम्मा, इतक्या रात्री बेडरूममध्ये आलीस, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर निरूपा म्हणत असते, अरे दिवट्या, उद्या काही प्रॉब्लेम होऊ नये सार चौघात म्हणून मी आता आली आहे. त्यावर देविका आणि पंकज निरूपाकडे आश्चर्यचकित होऊन पाहत असतात. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, वाटलंच मला तुमच्या डोक्यामध्ये लगेचच प्रकाश पडणार नाही. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई, काय बोलायचं ते स्पष्ट करा, नेमकं मला कळत नाही तुम्ही असं काय बोलताय. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हे बघ पंकज, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, पण ते इथे नाही, जरा बाहेर चल. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, पंकजला घेऊन तुम्ही बाहेर जाताय, अहो बाहेर कोणी ऐकलं तर इथेच बोला ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ठीक आहे बोलते मी, पण त्याआधी जा, मला मस्तपैकी काहीतरी लिंबू सरबत घेऊन ये, थोडंसं जेवण जड झालंय, ते प्यायला का बरं वाटेल. आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, आत्ता आणते. आणि लगेचच देविका किचनमध्ये निरूपाला लिंबू सरबत बनवायला गेलेली असते. अशातच आता पंकज म्हणत असतो, अगं मम्मा, इतक्या रात्री तू लिंबू सरबत पिणार, नक्कीच तुझ्या मनात काहीतरी वेगळं आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणते, वाटलंच मला, माझा पोरगा हुशारच आहे, लगेच कळलं तुला. त्यावर आता पंकज म्हणत असतो, बोल तुला काय बोलायचं आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, तू तुझ्या बायकोला उद्या काय देणार आहेस? त्यावर आता पंकज म्हणत असतो, मम्मा अगं मी काय देऊ, तुला तर माहिती आहे माझा खिसा नेहमी फाटका असतो, त्यामुळे मी देविकाला काहीच देऊ शकत नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, लाज वाटत नाही तुला असं बोलताना? अरे तुझं लग्न झालंय, तुझी बायको तुझ्याकडनं काही ना काही अपेक्षा ठेवणारच ना, मग ती अपेक्षा पूर्ण करायचं काम तुझं आहे. त्यावर आता थेट पंकज म्हणत असतो, मम्मा अगं माहिती आहे मला, माझ्या बायकोची अपेक्षा पूर्ण करायचं काम माझंच आहे, अगं पण मला कुठे जॉबच नाही आहे, तुला माहिती आहे इतका शिकलो इतका शिकलो की विचारून सोय नाही, पण जॉबच मिळत नाही आहे माझ्या लेवलचा. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, माहिती आहे मला ते सगळं रडगाणं थांबव, उद्या तुझी इज्जत जाऊ नये चार चौघात, म्हणून तुला मी आता एक अंगठी देते, ती अंगठी तू उद्या देविकाला दे, म्हणजे असं चित्र निर्माण कर की ती अंगठी तू खास देविकासाठीच बाहेरनं विकत आणली आहेस. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा ती अंगठी फक्त माझ्याकडे दे, बाकी काय करायचं आहे ना ते मला बरोबर माहिती आहे. आणि अशातच आता देविकाच्या यायच्या आधीच निरूपाने ती अंगठी पंकजच्या हातात दिलेली असते. पंकजने लगेचच आपल्या कुर्त्याच्या खिशामध्ये ती टाकून ठेवलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय थेट देविका येते आणि म्हणत असते, घ्या आई, तुमच्यासाठी छान असं गरमागरम लिंबू सरबत आणलं आहे.
त्यावर निरुपा म्हणत असते, अगं येडी का खुळी तू, लिंबू सरबत कोण गरमागरम पितं का? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई गंमत केली, थंड आहे थंड आहे. आणि लगेचच निरुपा ते लिंबू सरबत प्यायचं नाटक करत असते. आणि अशातच देविका म्हणत असते, अहो आई का आलात तुम्ही, काय महत्त्वाचं काम होतं सांगा ना, इतक्या रात्री यायचं. त्यावर पंकज म्हणत असतो, अगं ए बेबी ते काही काम बीम नव्हतं, मम्मा माझ्याकडे सहजच आली होती, चल चल आपण झोपूया, मला खूप उशीर झाला आहे. आणि अशातच आता निरुपा म्हणत असते, वय वय मलाही झोप आली आहे, मी पण निघते. आणि लगेचच निरुपा तिथून जाते आणि थेट पंकज आणि देविका बोलत बसलेले असतात. इकडे आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडतो, सगळेच आपल्या बायकांना काय काय देणार याचा विषय रंगलेला असतो. आणि शेवटी आजी म्हणत असते, काय मग ए रवी काय देणार आहेस तुझ्या सोनपापडीला तू? त्यावर रवी म्हणत असतो, आजी असं काय करतेस, अगं ते सरप्राईज आहे ना, सगळे देतील त्यावेळेला मीही देईन. आणि अशातच आता थेट रिया तिथे आलेली असते आणि रियाने हे वाक्य ऐकलेलं असतं. रिया म्हणत असते, अरे बा म्हणजे खरंच आम्हाला सरप्राईज मिळणार तर? त्यावर रवी म्हणत असतो, हो का नाही मिळणार. आणि अशातच आपण पाहतोय ठरल्याप्रमाणे सगळेच तिथे उपस्थित होतात. रवीने आपल्या बायकोला छानसं असं काहीतरी दिलेलं असतं ज्यामुळे रिया खूपच खुश होते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पंकज म्हणत असतो, ए ए आता माझी वेळ, आता माझी वेळ. आणि लगेचच आता पंकज या देविकाला काय देणार याची उत्सुकता तर सगळ्यांनाच लागलेली असते, पण निरुपाला मात्र हे सगळं आधीपासूनच माहिती असतं, कारण निरुपानेच पंकजला ती सोन्याची अंगठी दिलेली असते. अशातच आता देविका म्हणत असते, अरे डार्लिंग सांग ना काय आणलेस तू माझ्यासाठी, नक्की सोन्याचं आहे ना? त्यावर पंकज म्हणत असतो, सवाल आहे का, तू सोन्यासारखी आहे म्हटल्यावर तुला सोन्यासारखंच दिलं पाहिजे ना. आणि लगेचच आता थेट पंकजला शेवटी देविका म्हणत असते, काढ ना, किती वेळ लावतोयस तू. आणि तेवढ्यात सत्या, निरुपा ही जी मीरा सगळेच पाहत असतात. त्यावेळेला पंकजने सोन्याची अंगठी देविकाच्या हातात देत म्हटलेलं असतं, घे बेबी घे, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी सोन्याची अंगठी बनवून आणली आहे मी. त्यावर लगेचच आता सत्या, देविका आणि मीरा एकदम शॉक होतात. सत्या स्वतःशी बोलत असतो, काय रे फुसक्या, कुठून कुठून आणलीस तू अंगठी ही, चोरून तू आणली नाहीस ना? बघ लय लोक लय मारत्यात लय हाणत्यात. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, बघ लवकरात लवकर काय ते बोल. त्यावर पंकज म्हणत असतो, गप्प बस रे, तुझ्यासारखा भुरटा चोर नाहीये मी, गुंड तर अजिबात नाहीये, माझ्या स्वतःच्या पैशाच्या कमाईतून आणली आहे मी. हे बोलताना तो निरुपाकडे पाहतो आणि निरुपा स्वतःशी बोलत असते, नालायक आहेस तू नालायक, पण तुला स्पष्टपणे मी बोलू शकत नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय थेट आता निरुपा सत्याला म्हणत असते, चल चल, माझ्या दोन्ही पोरांनी आता सगळं काही केलं, आता तू कर, तुझ्या बायकोला काय देणारच बघायचं मला. त्यावर सत्या हळूहळू पुढे येत असतो. निरुपा म्हणत असते, वाटलंच मला तू काहीच आणलं नसशील, जर आणलं असतंस ना तर इथल्या इथे भरतनाट्यम केलं असतं मी. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू तुझ्या सासूला सांग भरतनाट्यमची सुरुवात करायला. त्यावर निरुपा म्हणत असते, म्हणजे? त्यावर सत्याने सोन्याचं मंगळसूत्र मीराच्या गळ्यात घालत थेट सगळ्यांना हादरवून टाकलेलं असतं. अशातच आता आजी म्हणत असते, निरुपा म्हणजे आज आम्हाला घरात बसून भरतनाट्यम पाहण्याचा एक वेगळाच सोहळा पाहायला मिळणार आहे. त्यावर निरुपा स्वतःशी बोलत असते, स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला मी, काय गरज होती मला हे सगळं करून घ्यायची. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी निरुपाला भरतनाट्यम करायला आजीने भाग पाडलेलं असतं आणि आता निरुपाही भरतनाट्यम करण्यामध्ये मग्न झालेली असते, कारण शेवटी भरतनाट्यम नाही केलं तर आपली सासू चार चौघात आपली इज्जत काढेल आणि थेट आपल्याला घरातून बाहेरही काढेल, हे आता थेट निरुपाच्या लक्षात आलेलं असतं. आणि शेवटी निरुपाने आता भरतनाट्यम सुरू करताच रवी रिया एकदम खुश होतात, कारण भरतनाट्यम त्यांनी खूपच पहिल्यांदा आणि जवळून पाहिलेलं असतं. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मॉम खरंच किती छान भरतनाट्यम करता तुम्ही. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, अगं कॉलेजात असताना तर मी खूपच भरतनाट्यम करायचे. त्यावर लगेचच आता सत्यजितच्या बाजूला बसलेले सुधाकर म्हणत असतात, अगं निरुपा तू आणि कॉलेजला, पण तू तर नॉन मॅट्रिक आहेस ना. त्यावर लगेचच आता देविकाच्या बाजूला असलेली निरुपा सुधाकर यांना डोळे मिचकावून म्हणत असते, गप्प बसाओ, माझी इज्जत कशाला काढताय. आणि अशातच आता सगळे हसायला लागतात. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.